प्रत्येक घडामोडीवर आपली नजर, पाहत रहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. लातूरमधील रेनापूर नाका परिसरात 24 जून 2025 रोजी साधारण सकाळी 7 वाजून 20 मिनिटे वाजताच्या सुमारास एक संमिश्र बातमी व्हायरल झाली होती. स्कूटीवर ट्रिपल सीट ओढत असलेल्या तीन तरुणींच्या पाठीमागे धाव घेत असताना महिला ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रणिता मुसने यांनी रस्त्याच्या मध्यावरच ती थांबवली आणि त्यांना शाब्दिक छळ आणि मारहाणी केली. व्हिडिओमध्ये कॉन्स्टेबल मुसनेची तीव्र प्रतिक्रिया, "पायताणाने हाणीन, बापाला फोन लाव," असे शिवीगाळ करणारा संवाद घटनेत समाविष्ट आहे. या घटनामुळे सोशल मीडियावर तीव्र संताप निर्माण झाला आणि तीनही तरुणींनी बाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पुढे कॉन्स्टेबल प्रणिता मुसने यांनी पत्रकारांना सांगितले की त्या दिवशी त्या ऑफिसमध्ये ड्युटीवर नव्हत्या, परंतु त्यांनी आईच्या भावना आणि काळजीने हा निर्णय घेतला. तथापि त्यांनी माफीही मागितली आहे. प्रश्न उभा राहतो, जेव्हा आपण कायद्याचे रक्षक आहोत, तेव्हा कायदे पाळण्यासाठी वा नियम तोडल्याबद्दल दंड आरक्षित असतो, पण मारहाण आणि सार्वजनिक द्वेष प्रकट करण्याचा अधिकार कायद्याने दिला आहे का? घटनेच्या त्वरित पोलीस विभागाच्या कारवाईची अपेक्षा नागरिकांच्या मनात आहे. पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.